श्रीराम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आज आम्हाला दहा मार्च या प्रवचनामध्ये काय सांगतात तर प्रपंचात श्रीने कसे वागावे पतिसेवा हाच आपला धर्म प्रपंचाचे कर्तव्य हेच आपले सत्कर्म अंतरी समाधान हेच आपले साधन सर्वांनी राहावे सुखी राम नाम नित्य घ्यावे मुखी सर्व सुखाचा लाभ घर बसल्या मिळतो देव कर्तव्य असावे तत्पर मुखी नाम निरंतर देहाने करावी सेवा याहून लाभाचा नाही ठेवा परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले त्या लोभात न गुंतवावे चित्त हाच परमार्थ सत्य नसावे कशाचे ज्ञान वाटावे सदा घ्यावे रामनाम प्रपंची राहावे समाधान हेच भक्तांचे मुख्य लक्षण जाण पती व्रता साधवी थोर थोर त्यांचे करावे स्मरण जे करील पुण्यवान न बोलावी पतीस दुरत्तरे समाधान राखुनी अंतरे जे सज्जनास आवडेल खरे पती परते न मानावे दुजे दैवत घरात राखावे नेहमी समाधान तुमच्या पती सारख्यांची संगती हीच भाग्याची खरी प्राप्ती त्यांच्या आज्ञेने वागावे त्यांच्या सुखात आपले सुख पाहावे रामधरिता चित्ती प्रपंचाची काळजी त्याचे हाती प्रपंची असावे खबरदार परी लोभात न गुंतावे अंतर धन संग्रवी राखावे सर्वच खर्चून न टाकावे ही प्रपंचाची रीत सर्व जगात आहे चालत जगाची रीत लोभात असणे हे मात्र आपणास न आवडावे देहाने करावी पतीसेवा ध्यानी धरावा रामराया त्याचा संसार उत्तम झाला हाच आशीर्वाद माझा भला प्रपंचाची संगती काळजीची उत्पत्ती तिथे धरिता नामाची संगती काळजी विरहित आनंद देई मुलीच्या लग्नाची काळजी करू नये प्रयत्नाला सोडू नये प्रयत्नांती परमेश्वर हे सज्जनांचे बोल मनी ठसवावे खोल आरंभी जाने रमला राम आरंभी जाने स्मरला राम त्यालाच प्रयत्नांती राम हा ठेवावा विश्वास सुखे साधावे संसारास मिष्ट भाषण वरीवरी विष आहे अंतरी असल्यांची संगत नसावी बरी मी तुम्हास सांगतो हित दृशांत न ठेवावे चित्त राम सेवे प्राण म्हणून करणे आहे जतन मान अपमान जगतात ते मूळ कारण झाले कोणतीही काम करीत असता राखावी मनाची शांतता अगदी व्यवहार बुद्धीने कामे करावी सर्वथा इष्ट सखे सज्जन यांचे राखावे समाधान परी न व्हावे त्यांचे अधीन सर्वांशी राहावे प्रेमाने चित्त दुष्चित न व्हावे कशाने आल्या अतिथा अन्न द्यावे कोणास विनमुख न पाठवावे अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे त्यात रामाचे अधिष्ठान राखावे आजचे बोधवचन हो रामाला ठेवावा विश्वास सुखाने करावा संसार जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।